नमस्कार, तर आपण बघतोय मन धागा धागा जोडते नवाचा आजचा एपिसोड. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की मनोज सांगतोय कल्याणीला की तू आनंदी नाही आहेस ना, तर मग अण्णांची आणि आईची शपथ घेऊन सांग की तू कल्याणी नाही आहेस. तर इथे ती अशी डोळे हे करून त्याच्याकडे बघतीये, तर ती म्हणते की मी नाही शपथ घेणार. तर ती तिच्या मतावर ठामच आहे की मी आनंदी नाही, कल्याणी आहे. तर मनोज म्हणतो तू मला फसवतेस, अगं लहान असल्यापासून आपण एकत्र वाढलोय, तू जेव्हा रडायचीस ना तेव्हा मी तुझ्यासमोर तुला हसवायचो, तुला सावरायचो, आपण अशा अनेक कितीतरी गोष्टी केलेल्या आहेत. तो खूप लहानपणीच्या आठवणी सांगतोय आणि ती म्हणते की मी अण्णांची आणि माईची शपथ किंवा आईची शपथ घेणार नाही आहे असं ती म्हटल्यावर तो लगेच तिचा हात आपल्या डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो तू आनंदी नाही आहेस ना, तर मग माझी शपथ घे आणि सांग की तू आनंदी नाही आहेस, म्हणजे मला काय व्हायचं आहे ते होऊ दे. तर इकडे शपथेचा विषय आल्यावर आनंदीच्या जेव्हा हात मनोजच्या डोक्यावर जातो तेव्हा ती एकदमच इमोशनल होते आणि सांगते की हो मी आनंदी आहे. म्हणजेच कल्याणी कबूल करते त्याच्यासमोर की मी आनंदी आहे. तर इकडे दोघं असे एकमेकांकडे बघतायत, तर बिचारा आपला सार्थक अजूनही वणवण फिरतोय. इकडे तर त्याचा फोन लागत नाहीये, पण फोनमधला फोटो दाखवून मात्र तो सगळ्यांना विचारतोय आणि ह्या माणसाला कुठे बघितले का वगैरे. तेवढ्याच तो एक माणूस म्हणतो की इथे जवळच एक आश्रम आहे, तिथे हरवलेली माणसांना ठेवतात असं म्हणतात. आणि इकडे बघा आनंदी दार लावून घेते मनोजशी बोलताना आणि सांगते की दादा तू इथे आलायस खरा मला माझ्या पाठीमागे, पण घरातले तुला कोणी शोधत इथे आलं तर? तर तो म्हणतो की कोणी येणार नाही वगैरे, आणि तू असं का करतेस, तू का लपवतेस सगळ्यांपासून, तू आत्ताच्या आत्ता घरी चल, आपण घरी जाऊया. असं तो एकदम इमोशनल आणि पॅनिक होऊन इथे तिला म्हणतो की आपण घरी जाऊया, तू जिवंत आहेस, तू व्यवस्थित आहेस हे कळल्यावर सगळ्यांना किती आनंद होईल, तू चल, आणि तुला मी जे सावरलं नाही, तुला गरज होती तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभं राहिलो नाही, याची मला खूप गिल्ट वाटते, खंत वाटते की तू आता माझ्यामुळे घरात यायला नाही म्हणतेस ना, मी तुझ्या पाठीशी उभं राहिलो नाही, मी तुला वारंवार त्रास दिला, नवनवीन अडचणी तुझ्यासमोर दिल्या, मी असं करायला नको होतं, तू किती त्रास सहन केला असशील गं, असं म्हणून तो इथे भावूक होतो. तू माझ्यामुळेच आता घरात येत नाही आहेस ना, असं तो इथे बोलतो. तर आनंदी इथे त्याला समजावते की दादा तुझ्यामुळे असं नाही आहे, पण मी आता त्याच्या पुढे खूप निघून आली आहे, त्यामुळे मला आता नाही यायचं आणि मी इथून कुठेही जाऊ शकत नाही, कारण मी इथे आता हे माझं कुटुंब आहे वगैरे इथं ती सांगते. आणि इकडे तो सांगतो की अण्णा, लीना आणि आई यांच्यावर सगळा भार आहे, तू गेल्यापासून माझी अवस्था बिकट झाली, मी असा असा मी काहीच करत नाही, मी घरात नुसतं बसून असतो, सगळा भार त्या तिघांच्या खांद्यावर आहे आणि ते तिघं कष्ट करतायत, तू गेल्यापासून खूपच वाईट परिस्थिती आहे आमची आणि प्लीज तू चल, असं तो इथे तिला सांगतोय. पण ती बिचारी इथे ठाम आहे की मी येणार नाही आता इथून कुठेही आणि मी त्यांच्यासमोर येणार नाही आणि तू सुद्धा हे कुणाला सांगायचं नाही आहेस, असं ती इथे त्याला म्हणते की तो ऐकतच नसतो. पण मी आनंदी आहे, मी तुझी बहीण आहे, कुणालाही कळता कामा नये, अगदी बाहेरसुद्धा अण्णांनासुद्धा तू सांगायचं नाही आहेस, तुला माझी शपथ आहे आणि तू जर हे सांगितलंस तर मला काहीतरी होईल, असं म्हणून ती त्याला इथे इमोशनल ब्लॅकमेल करते.
खरं प्रेक्षकांनो, हे शपथेचं प्रकार ना खूप दाखवलं आहे त्यांनी इथे आणि हे असं शपथेवर इमोशनल करून काय मिळणार आहे? तुम्हाला काय वाटतं, शपथ घालणं किंवा शपथ मोडणं हा जो काही प्रकार आहे त्याच्यावर तुमचा किती विश्वास आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे ती रडते आणि सांगते की तू कुणाला खरंच सांगू नकोस. तर इथे सुधा आणि आकांक्षा काळजीत आहेत की अजून दादा घरी आलेला नाही आणि ह्या दोघांचं इकडे बोलणं चालू आहे. तोपर्यंत इथे कोणीतरी दार उघडलंय आणि आता 2 मिनिटासाठी असं वाटलंय की ते दुसरंच म्हणजे सार्थक बिर्थक कोणीतरी आलंय का काय आणि किंवा आश्रमातलं कोणी आलंय की ज्यांना आनंदी आणि कल्याणीचं सत्य कळलंय का काय, असं इथे 2 मिनिटासाठी आपल्याला वाटून जातं. पण इथे प्रेक्षकांना ही आकांक्षा सारखी फोन लावते, सार्थकचा फोन लागतच नाही आहे, सारखा स्विच ऑफ येतोय आणि इथे सुद्धा रडायला लागते. बिचारा कालच आता म्हणजे हल्ली हल्लीच हसायला लागला होता आणि परत हे काय झालं त्याच्या आयुष्यात, कुठे निघून गेला असेल तो, नेमकं सुखदाला माहिती असेल का काय झालं असेल ते, असं तो त्या दोघी इथे बोलत असतात. तेवढ्या इथे बघा शलाका येते आणि अर्थातच काडी टाकायचा प्रयत्न करते, पण तिचा प्लॅन सक्सेसफुल होत नाही. ती म्हणते हो त्याला माहिती असेलच तिला, कारण मी बघितले ना दोघं एकत्र बोलत होती आणि सुखदा त्याला काहीतरी रागाने बोलली आणि सार्थक निघून गेला असं झालं असेल तर, असं ती इथे काहीही बोलत असते, कशाचा काहीही संबंध नसतो. तेवढ्यात आकांक्षा चिडते आणि म्हणते शलाका तू जरा गप्प बस, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का, दादा येईल आणि काळजी करू नकोस, तू तुझ्या रूममध्ये जा असं वगैरे तिथं तिला सांगते आणि शलाका इथे निघून जाते आणि सुधा परत इथे रडायला लागते की आत्ता आत्ताच हसायला लागला होता आणि परत काय झालं त्याच्या आयुष्यात, कुठे गेला असेल सार्थक, कधी येईल परत, तर नेमकं काय झालं असेल असं म्हणून त्यांचं बोलणं चालू होतं. इकडे शलाका मात्र चिडून वरती निघून गेली आणि आकांक्षा समजावते आता आदर्श दादा आणि सुखदा गेलेत ना त्याला शोधायला, आणतील ते त्याला परत, काळजी करू नकोस असं म्हणून ती इथे आकांक्षा समजावते सुधाला म्हणजेच आपल्या आईला. तर इकडे बघा सविता आलेली आहे, ती काहीतरी फाईल घेऊन आली, त्याच्यावरती सह्या करते आणि ती निघून जाते त्या दोघांना बघून. तर इकडे आनंदी म्हणजेच कल्याणी तर ती समजावत असते की आता हे माझं कुटुंब आहे, ह्या आश्रमात आपण भरपूर चांगलं काम करतो आणि शेवटी ती एक मिठी मारते ना दादाला आपली बहिणीची, ती खरंच खूप इथे गोड दाखवली आहे. इकडे सार्थक बिचारा चालत फिरतोय हिंडतोय, आता शेवटी त्याच्या अंगातली ताकद इथे संपत चालली आहे. साहजिकच आहे, एवढं फिरतोय तो म्हटलं काहीतरी होणारच ना त्याला. तर असा तो एकदम असा तो त्याच्या अंगातली ताकद संपल्यासारखी झाली आणि तो इथे एका झाडाखाली अक्षरशः पडलेला आहे. आणि इकडे सुखदा आणि आदर्शसुद्धा त्याला शोधत त्याच वाटेवर आलेत. हे नेमकं कुठल्या भागात फिरतोय का, लांब गेला नाही आहे का तिथल्या तिथेच घुटमळतोय, हे मात्र काही मला समजलेलं नाही आहे, कारण सगळा पॅलेस सगळं ठिकाण एकच दाखवता येते. तर ह्या दोघांना इथे कोणतरी पडलेलं दिसतंय, त्यांना कळतंय की तो सार्थकच आहे म्हणून दोघं पळत पळत त्याच्याजवळ जातात, बघतात तर त्याची अवस्था इथे फार वाईट झालेली आहे सार्थकची.
तो असा जवळजवळ असा कोसळलेलाच आहे. दोघं त्याला आधार देऊन उठवतात आणि बहुतेक घरी घेऊन जातात. तो असा असा अर्धमेल्या अवस्थेतच दाखवला आहे तो सार्थक, त्यामुळे असं काटा येतो त्याला बघून. तर इकडे आता अण्णा जे काही आहेत ते म्हणतात की हातावर हात बसायला नको, हातावर हात ठेवून बसायला नको, मी जातो पोलीस स्टेशनला आणि तिथे फोटो देतो मनोजचा आणि येताना बस स्टँडवर पण असं पोस्टर लावून येतो की हरवलं आहे आणि खाली नंबर वगैरे देऊन येतो, म्हणजे कोणी सापडलं तर आपल्याला फोन करेल, कोणाला कळलं तर आपल्याला कोणतरी फोन करेल, आपण बसूया नको. तर लीना म्हणते की आता मी पण येते तुमच्याबरोबर, तुम्ही एकटे जाऊ नका. आणि माई म्हणतात, आई म्हणतात की ठीक आहे तुम्ही दोघं जावा. आणि अण्णा तिला सांगतात की तुला कोणाचा फोन आला काही कळलं तर प्लीज मला सांग. आणि माई पण म्हणतात की तुम्हाला कोणाचा फोन आला तर मला सांगा. तेवढ्या तिथे त्यांना एका फोनवरून फोन येतो आणि मनोज म्हणतो अण्णा असं म्हणून हाक मारल्यानंतर इकडे ह्यांच्या जीवात जीव येतो. नशीब त्यांना फोन करून सांगायचं तरी कळलं नाही, तर ह्यांची फार अवस्था फार वाईटच झाली असती. तर इकडे त्यांचा फोन चालू झाला आहे, तो सांगतो की मी इथे व्यवस्थित आहे, काळजी करू नका, मी ठीक आहे, मी एका आश्रमात आलो आहे, संगमनेरमध्ये आहे आणि मी इथे व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि तो गुंड लागले होते ना, तर काही झालं आहे का तुम्हाला, त्यांनी काही केलं आहे का? तर तो म्हणतो की मला काही झालेलं नाही, माझी काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे. आणि अण्णा विचारतात की बाळा मग तू परत कधी येणार आहेस, काय करणार आहेस तू आता? तर तो म्हणतो की नाही, मी इथे 2-3 दिवस राहतो आणि मग येतो, यांची सेवा करतो लोकांची आणि मग येतो. तर आई पण खुश होतात आणि म्हणतात तुला राहायचं आहे ना राहा, पण जाताना सांगून गेला असतास तर कसा गेलास तू तिथे, तर ते सगळं मी नंतर सांगतो असं म्हणतात. आणि कुठल्या तरी कर्मचाऱ्याशी बोलायला फोन दे असं म्हणून इथे त्या सांगत असतात अण्णा. तर तेवढ्यात तो फोन कट करून टाकतो आणि फोन ठेवून देतो. तर इथे सगळ्यांच्या जीवात, ह्यांच्या जीवात जीव आला, तर ह्यांनी लवकरात लवकर ते सार्थकला सांगितलं पाहिजे राव फोन करून, नाही तर बिचाऱ्याची अवस्था आधीच वाईट झाली आहे. तर इथे मनोज म्हणतो आनंदीला की बघ माझा आवाज ऐकून ते एवढे खुश झालेत आणि तुझा आवाज ऐकून त्यांना किती आनंद होईल. तर इकडे आदर्श सार्थकला तपासतोय, इकडे सुखदा त्याच्या डोक्यावर पट्टी ठेवते, त्याच्यावरून आपल्याला अंदाज आला की ह्याला भयानक ताप आलाय, येणारच नाही, एवढा फिरलेला दाखवलाय तो, त्यामुळे त्याला इथे बरं नाही आहे, तापाच्या असा तो पट्टा ठेवतोय. आणि सुधा इथे जाणून घेण्याचा विचार करते की नेमकं काय झालं होतं, कुठे गेला हा, रात्रभर तो घरी आला नाही आणि आला तो असा तापात आला, नेमकं काय झालं आहे आदर्श, तुला काही माहिती आहे का, काही काळजीचं कारण नाही आहे ना? तर आदर्श म्हणतो की नाही, काळजीचं काही कारण नाही, तो बरा होईल आणि ते आपण आताही बोलायची वेळ नाही असं तो म्हणतो. तर लगेच ती सुधा सुखदाला विचारते की तुला तरी माहिती असेल ना, तू सांग काय झालंय ते. इथे मनोजचं नाव घेतलं तर ह्यांचा पारा अजूनच चढणार, नेमकं खूप गैरसमज होतील, म्हणून सुखदा पण सांगते मावशी काळजी करू नकोस, मी आहे, तो लवकर बरा होईल, आपण आता नंतर तो उठला की त्याला विचारूया नेमकं काय झालंय ते वगैरे असं. तिथे ती बाजू सावरून घेते.
तर इकडे आनंदी म्हणजेच कल्याणी त्याला आश्रम दाखवते, काय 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 करतात कामं, कसा आश्रम चालतो ह्याची माहिती देत असते. आणि आता म्हणते की मी जेव्हा इथे आले तेव्हा मला कोणाचा आधार नव्हता, तेव्हा मला या आश्रमाने आधार दिला आणि आता मला किनारा सापडला आहे, आता ही लोकं माझं कुटुंब झाले. तेवढ्यात मनोज म्हणतो तू तुझं कुटुंब वाऱ्यावर सोडूनच आली आहेस ना तसंही. तर इथे आनंदी म्हणते की आपल्या हातात काही गोष्टी नसतात, काही गोष्टी सोडाव्या लागतात, देवाची काही योजना असते ती आपल्याला त्याप्रमाणे वागावं लागतं, आपल्या हातात गोष्टी नसतात. त्यामुळे तो इथे बाजू सावरून नेतो आणि तो एकदम असं आनंदी म्हणतो आणि म्हणतो नाही नाही आनंदी नाही, कल्याणी ताई ना तुम्ही, असं म्हणतो. आणि इकडे दोघं बोलत असतात, ती त्याला चल तुला अजून काय काय चालतं आश्रमामध्ये ते सांगते आणि दोघं असं आश्रमच्या रूममधून येत असतात. तेवढ्यात तो माणूस बघा जो आनंदीला पहिला म्हणजे आनंदीची एंट्री दाखवली होती कल्याणीची तेव्हा तो दाखवला होता, तो इथे सुईत दोरा घालत असतो, त्याला ओवता येत नसतो सुईत दोरा. तर मनोज धावत जाऊन म्हणतो थांब थांब मी करून देतो तुला, असं म्हणून तो त्याला सुईत दोरा ओवून देतो. केवढा निखळ आनंद पसरलाय बघा त्याच्या चेहऱ्यावर की सुईत दोरा होता आलाय ते बघून. आणि इथे तो त्याला परत गोधडी वगैरे काही शिवायचे असते ते दाखवत असतो. तर आनंदी म्हणजेच कल्याणी म्हणते या 2-3 दिवसात जरी तू माझ्याबरोबर राहिलास, तुला सावरता आलं थोडं तरी तरी खूप होईल, तू घरात जाऊन सगळ्यांना सावरशील. तर इकडे उद्याच्या भागात प्रेक्षकांनो सार्थक उठून लिटरली चाललाय की मी त्याला शोधायला जातो, मी माफ करू शकणार नाही कुणाला आणि असं तसं काहीतरी बोलत असतो. सुखदा त्याला समजावत असते. प्रेक्षकांनो इथे मात्र उद्याच्या भागात पहिला फोन त्यांनी सार्थकला केला पाहिजे की मनोज सापडलाय म्हणून, कारण बिचाऱ्याची अवस्था बघा कशी झाली आहे. आणि सुखदा त्याला इथे म्हणते की तुला काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. या एका वाक्यावर सार्थक झोपलेला आहे. काय होईल उद्याच्या भागात, मनोज सापडला हे त्यांना फोन करून सांगतील का सार्थकला, आणि सुखदा सार्थकचं नातं नेमकं काय वळण घेईल इथून पुढे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही सिरियल बघत राहा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा, म्हणजे आम्हाला तुम्हाला असे सिरियलचे रिव्ह्यूज द्यायला खूप मजा येऊन जाईल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका आणि बघत राहा.